हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आपण आज चाललो आहे देवदर्शनाला. मंचरजवळच पेठ म्हणून एक ठिकाण आहे, जिथे डोंगरावरती एकमुखी दत्त, त्या एकमुखी दत्ताचं मंदिर आहे, दत्तदेवाचं मंदिर आहे. सो आपण तिथं दर्शन घ्यायला जाणार आहोत. आणि रस्त्याने खरंच तर डोंगराच्या एकदम टोकावर ते मंदिर आहे. ते समोर डोंगर दिसते ना, त्या टोकावर मंदिर आहे. आणि रस्ता खूप सुंदर होता जाताना. जुनी गावं होती, जुनी घरं होती, सुंदर सुंदर घरं होती जुन्या काळात. संडे होता, म्हटलं कुठेतरी जरा फिरायचा प्लॅन करावा. सो आम्ही देवदर्शनाला निघालो. ही बहुतेक ठाकरवाडी होती. मंदिराला जाताना जो रोड लागतो किंवा जो एरिया आहे तिथला पूर्ण सामसूम एरिया आणि खूपच सुंदर असं दृश्य होतं. सीनरी खूप छान होती. मन प्रसन्न झालं तिकडे गेल्याच्या नंतर. ते वातावरण पूर्ण मोकळं जंगल होतं. खूपच सुंदर होतं, सगळं रान होतं, थोडी शेती फार होती. आणि हे जे दिसतंय तुम्हाला हे गवत आहे जे सुकलेलं आहे, पण ते जेव्हा समोरून आपण बघत होतो ना तेव्हा ते इतकं सुंदर दिसत होतं ना, अप्रतिम. ते मला कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित कॅप्चर करता नाही आलं, पण ते खूप छान सीन दिसत होतो. आमच्या पुढे एक कपल चालले होते दर्शनासाठी. रस्ता थोडा चांगला, थोडा खडबडीत असा होता, पण उत्सुकता छान होती देवाचं दर्शन घेण्याची. हे जर बघताल तुम्ही, इथं पण सीनरी खूप सुंदर आहे. सगळा डोंगराळ भाग, शेतीचा भाग, मोठं मोकळं रान होतं. आणि तिथे जास्त डोंगराच्या ठिकाणी आहे म्हणून जास्त वर्दळ नाही आहे तिथे.
सगळीकडे हिरवगार झाडी. हे बघा, हे खूप सुंदर होतं गवत. गवत हे सुकलेलं आहे, पण ते असं आडवं झालेलं आहे, इतकं सुंदर दिसत होतं ना ते. हे बघा, हे खूप छान दिसत होतं. एवढे सुंदर ठिकाण आपल्या जवळ आहे, खरंच मला नव्हतं माहिती. मी पहिल्यांदा गेले होते. आमचं खूप दिवसापासून चाललेलं जायचं जायचं. आणि हा डोंगराचा चढ झाला आहे, डोंगराचा रस्ता या. आणि हे पहा, हे डोंगरावरून दिसतंय, किती छान दिसतंय. असं वाटत होतं आपण हेलिकॉप्टरमधून फिरतोय, एवढे छान सुंदर दिसत होतं ते. सगळीकडे मोकळं मोकळं. फायनली मंदिरात आम्ही पोचलो. मंदिराचा एंट्रन्स आहे, पण मंदिराचा तो जो रस्ता होता ना, तो अक्षरशः उभा होता. त्याच्यावरून गाडी नेणं म्हणजे खूप मोठं म्हणतात ना, जिगरीचं काम आहे. आणि हे फायनली मंदिर, मंदिराच्या एंट्रन्स आहे हा. श्री क्षेत्र चौरंगा दत्त मंदिर. हे मंदिराचं आवर आहे, काय म्हणतात त्याला, आजूबाजूची जागा. मंदिरातून दिसत होतं ही सीन. आम्ही एकदम डोंगराच्या टोकावर होतो आणि इथं भजन चालू होतं. देवाला नैवेद्य दाखवत होते, भजन चालू होतं सोबतच. आणि दत्तदेवाची मूर्ती किती सुंदर होती, इतकी सुंदर. मी फर्स्ट टाइम बघितलेली अशी मूर्ती. मी आतापर्यंत ना तीन मुख असलेले दत्त बघितलेले, पण मी पहिल्यांदाच एकमुखी दत्त बघितलेत. खूप छान होतं मंदिर, तर खूप सुंदर होतं, प्रसन्न वाटत होतं. तिथलं म्हणजे आसपासचं जे हे होतं मंदिराच्या शेजाऱ्याचं, अवतीभोवती मंदिराचं, ते पण प्रसन्न होतं. तिथलं वातावरण सुद्धा प्रसन्न होतं. भजन खूप वेळ चाललं होतं, आरती भजन दोन्ही होतं मला वाटतं.
खूप दिवसाची इच्छा होती या मंदिरात येण्याची. मी ऐकलं होतं खूप जणांकडून की असं पण एक मंदिर आहे एकमुखी दत्तांचं. फायनली माझी तो वेळ आलाच आणि भेट झालीच. आणि दर्शन, देवाचं दर्शन घ्या. खूप गर्दी होती, मला शूटिंग करता नाही आली मी स्वतः दर्शन घेताना, पण मी देवाची शूटिंग नक्कीच केली. ह्याला मला वाटतं छोटी मूर्ती, विग्रह का काहीतरी म्हणतात त्याला, मला पण माहीत नाही एवढं. आणि ही एक मुखी दत्तांची मूर्ती, किती सुंदर मूर्ती, किती प्रसन्न, चेहऱ्याकडे बघूनच किती प्रसन्न वाटते. मी पहिल्यांदा बघितलेली ही मूर्ती खूप छान होती, खूप सुंदर. आम्ही दर्शन घेतलं मस्त. हे दारात फुलांची रांगोळी काढलेली, दर्शन घेतलं, प्रसाद घेतला आणि रिटर्न निघालो. हे एक मंदिराच्या शेजारचं सीन अप्रतिम होता, खूपच छान. मला सांगता येणार नाही कुठे काय काय आहे, पण एवढ्या टोकावरून उभे राहून बघत होतो, खूप सुंदर दिसत होता. नुसती डोंगरं, झाडं, असं वाटत होतं आकाशात उभे आपण आणि खाली वाकून बघतोय. धुकं होते. आपल्या शेजारी अवतीभवतीच खूप सुंदर निसर्गरम्य ठिकाणं असतात, पण आपल्याला ते माहिती नसतं. आपण असल्या ठिकाणी नक्कीच भेट द्यावी. हे काही क्षण आम्ही दोघांनी टिपलेले. हे खाली तुम्ही झाड बघताल तर त्या झाडाला नवसाचे नारळ बांधलेले. मला काही समजलं नाही आधी, त्यांनी मला नंतर सांगितलं. आणि आम्ही निघालो फायनली घरी जायला. मस्त आम्ही अर्धा एक तास तिथं घालवला, छान वाटलं, प्रसन्न वाटलं. जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असतील, चॅनलवर नवीन असतील, त्यांनी नक्कीच चॅनलला भेट द्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.